विधिमंडळ पायऱ्यांवर विरोधकांनी आंदोलन केलं. वीज बिलाच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक झालेले होते. राज्य सरकार विरोधात त्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. विधिमंडळ अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. विरोधकांनी वीज बिलाच्या मुद्द्यावरून विधिमंडळ पायऱ्यांवर आंदोलन सुद्धा केलं. यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या आहेत. आपण हे दृश्य पाहतोय, राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी विरोधकांनी केली आणि आंदोलन केलं.
फसवणूक सरकारने द्यायचं इकडून आणि काढायचं इकडून अशा प्रकारे वीज बिलात सवलतीच्या नावाने केलेलं आहे. त्यामुळं एकीकडे सरकार शेतकऱ्यांना सांगतं की तुम्हाला मोफत वीज देतं, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना वीज मिळत नाही. अतिशय भयानक स्थिती ग्रामीण भागात आहे. आणि वीज बिलात सवलत 100 युनिटच्या आतमधल्यानं दिली. 100 युनिटच्या आतचे लोक अतिशय मोजके आहेत. खऱ्या अर्थानं 500 युनिटच्या वर, 300 युनिटच्या वर सवलतीची आवश्यकता आहे, परंतु सरकारने याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भाववाढ केलेली आहे.
Zee 24 Taas.